विड्रॉल केला तर विड्रॉल भेटत नाही तर बँक कुठं तरी फसून राहिली. मग नेर तर पोलीस स्टेशनला तक्रार दिली का बँक आम्हाला एक रुपया देऊन नाही राहिली. त्या संचालक लोकांनी सांगितलं ठीक आहे आम्ही काहीतरी ऍडजस्ट करून देऊ का तुम्हाला. त्यांनी कोणाला रुपया दिला नाही. मग वेदना तिथेही ऐकून नाही राहिली, वेदना तिथेही ऐकून नाही राहिली. मग कलेक्टर साहेबाला वेदना सांगासाठी आले का साहेब आम्ही करावं तरी काय करावं बा तुम्ही तरी ऍक्शन घ्या मोर्चा म्हणून नाही
हो तर बरोबर आहे, त्यासाठी नाही का डेलिकेशन लागतो ना.
काय तर डेलिकेशन अरे आ- वेदना मागासाठी डेलिकेशन कशाला लागते हम्म.
हो तो बरोबर आहे ना तुम्ही ज- जेवढे जे लाभार्थी लोक आहे त्यांच्यापैकी हो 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 निवेदन आहे ना त्या नि- पहिल्या पहिल्या निवेदनामध्ये कोण आहे कोण कोण
हम्म. त्यांचं निवेदन आहे ना निवेदन आहे ना आहे आहे, आहे, आहे लिहिलेलं आहे सर्वच आहे सगळे जेवढे जेवढ्या बाया आलेल्या आहे जेवढे पुरुष आलेले सगळे
सगळेच आहे
सगळेजण निवेदन दिले.
हा सगळे.
चे ऐंशी वर्षाची वय झाले तिथे आम्ही गेले होतो तिथून आम्हाला हकलून दिलं आम्ही पाण्यात उभा आहे आम्ही. हो
किती जण आले तुम्ही? किती जण आहे जवळपास टोटल किती लोक बघा जवळपास दीडशे लोक इथे आलेले आहे.
आम्ही दीडशे लोक आहे पूर्ण आता.
गाव कोणता आपलं?
आमचा
माणिकवाडा. काय प्रकार घडला आहे तिथे?
आमचे पैसे बँकेत टाकले आमचे पैसे मिळून नाही राहिले.
हा हा.
सहा सात महिने होऊन गेले.
बँक बंद झाली.
हो, बँक बंद झाली आहे.
बघा ही गोरगरीब जनता आहे, रोजंदारीनं कामाला जाणारे लोक आहे.
आम्ही रोजंदारी कामाला जाऊन राहिलो, आमचे कामाचे पैसे आम्ही बँकेत टाकले, त्यांनी एकदम बंद केले, आम्हाला एक रुपया बी देऊन नाही राहिला.
आणि जिल्हा अधिकारी साहेब असं म्हणतात म्हणते की तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही बाहेर व्हा याच्या. या प्रकारची अवस्था आहे.
आमच्या बारा अधिकारी साहेबाला पाच मिनिटं वेळ नाही ना आमच्यासाठी बोलायला.
आम्हाला म्हणते कारवाई
आम्ही शेडपाशी गेलो, काही महिला उभं राहिलो, तिथून आम्हाला हाकलून लावत आहे आणि इकडे उभं राहायला लावत आहे. आम्ही पाण्यामध्ये उभं राहायचं काय?
हा, हा. बघा
एवढा मजूर आलेला आहे, आम्ही एवढे सर्व इथं आलेल्या महिला म्हणजे एक मजूरच आहे सर्व मजुरांनी आपली पायी पायी जमा करून त्या बँकेमध्ये टाकलेली आहे कशासाठी टाकलेली आहे आपला उदरनिर्वाह करण्यासाठीच ना पण हा पैसा सहा महिन्यापासून बँक बंद आहे अजून त्याच्यात एकालाही विड्रॉल मिळाला नाही काहीच पैसे नाही लाखो रुपये लोकांचे आहे पण काहीच फरक पडून नाही राहिला आणि साहेबही त्यावर काही ऍक्शन घेत नाही इथं
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
कोणीच केअर नाही घेऊन राहिलं.
इथे एवढ्या वेळा येऊ नाही.
बघा या प्रकारची सिस्टमची अवस्था आहे. सिस्टम कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाही, फक्त सामान्य माणसाचा हासा उडवला जात असतो. तुम्ही किती पत्रव्यवहार करा, तुम्ही काहीही करा, पण तुम्हाला न्याय मिळत नाही. माणूस अखेर न्याय मागू मागू मरून जाते, थकून जाते झाला तरी पण त्याला न्याय भेटत नाही. या प्रकारची अवस्था मला आज इथे दिसून राहिली आहे, तुम्ही बघू शकता.
आमदार खासदाराला आम्ही निवेदन दिले आहे. त्याली त्याली निवेदन दिले आहे.
आमदार खासदार जर आमदार खासदार जर लोकांचे प्रतिनिधी असते, त्यांना जर काळजी असती आपली, ते आपल्यापर्यंत आतापर्यंत आले असते. ते काही येत नाही, त्यांना काही फरक पडत नाही ते आपल्याला विचारत नाही, ते आपला पैसा घेतात आणि खुश राहतात तेवढ्या याच्यामध्ये.
नाही
ते आपल्यासाठी नाहीच आहे.
नाही आहे, नाही आहे.
असते तर ते आपल्यासाठी केव्हाचे आले असते आपण उपोषणाला बसतो तेव्हा एखादा आमदार येते का भेटते का नाही भेटत खासदार भेटते नाही भेटत
न्याय देऊनच नाही राहिले न ते. याचा
नाही भेटत
येऊन पालकमंत्री येते तुम्ही गेले का कोणी गेलं का
मोठ्याचा राहू द्या ना.
फक्त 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 निवडणुकीच्या बाबतीत फक्त येते
पालकमंत्र्याच्या घरी वगैरे
हो.
हा
फक्त मतं मागाले
फायदा आमच्या इकडून.
फक्त मत मागायला येतात
बाकी हा बाकी कोण्या कामासाठी येत नाही.
हो.
हा
त्यांनाही सांगितलं आहे महिलांना बँकेच्या बद्दल
अरे इतके दिवस झाले आमची बँक बंद आहे सगळंच बंद आहे आमचे लेकर शिक्षणाचे आहे आता यावेळेस लेकराले पैसा टाकायला
हा हा हा
लग्न आहे आम्ही लग्न
पैसा नाही आहे म्हणलं
हा हा.
थांबवलेलं आहे कशासाठी आलो आम्ही आलो तिथून आम्हाला जा जा करते तीन वेळा कायसाठी आलो आम्ही इथं मजुऱ्या पाडून आलो म्हणलं आम्ही इथं
हा? कायच्यासाठी?
बघा समजलं का
किती
बिमार जर पडले तर
तुम्हाला?
रुपये मजुरी आहे त्यांना?
आमच्याजवळ चाराने नाही आहे
मजुरी किती आहे तुम्हाला सांगा.
किती आहे दोनशे रुपये फक्त
बघा दोनशे रुपये रोज आहे फक्त.
दोनशे रुपयात काय होते त्याच्यासाठी आम्ही आलो ना
का होऊन राहिलं
आणि त्याच्यात आहे टॅक्सेस भरतात हे. त्याच्यात आहे टॅक्स कापता तुम्ही आणि याच्याच पैशात तुम्ही जगता. सरकारी अधिकारी कर्मचारी राजकारणी.
पाण्याच्या कामही बंद आहे आमचे पंधरा दिवस झाले
एक महिना झाला घरी आहे
काय पंधरा दिवस झाले काम बंद आहे पाण्याच्या आम्ही खाव का आणि काय करा
बघा या प्रकारची अवस्था इथे दिसत आहे मला. जनता मालक आहे पण जनताला गुलामासारखं वागवलं जात आहे.
कोणाला विचारून टाकले म्हणते
सगळे मजुरी करणारे लोक आहे.
पूर्णच आहे ना.
गावात बँक असल्यामुळे सगळे पैसे टाकले तिथं.
हा
तू यांनी किती वर्षाचे आहे? कसे आले यांनी?
आम्ही पाण्यात उभं आहोत.
बँकेने
कलेक्टर साहेब काही येऊन नाही राहिले बाहेर.
तीस वर्ष झाले बँकेला
वय वय किती आहे तुमचं?
अच्छा अच्छा
माझं पंच्याहत्तर
पंच्याहत्तर वर्ष आहे.
पंच्याहत्तर वर्षाचं वय आहे. एवढ्या दुरून आले आहेत इथे न्याय मागण्याकरिता.
तर
जनता मालक आहे पण जनताला गुलामासारखं वागवल्या जात आहे. या प्रकारची अवस्था इथे तुम्ही बघू शकता. लवकरात लवकर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मी सर्व वरिष्ठ अधिकारी कर्मचारी राजकारणी लोकांना हात जोडून नम्र विनंती करतो.
हम्म.
सांगा किती करोड रुपयाचा घोटाळा आहे?
हा तेवीस करोड रुपयाचा घोटाळा
हो का? किती वर्ष झाले या गोष्टीला?
या गोष्टीला आता आज बंद व्हायला बँकेत सहा सहा महिने झाले हो
सहा महिने झाले.
पस्तीस वर्षाची बँक
नाही.
नाही बँक सुरू व्हायला पस्तीस वर्ष झाले
आहे
हा हा.
आणि बँक बंद व्हायला आता स- सहा महिने झाले
सहा महिने.
कोण कोणती बँक आहे?
तक्रार किती वेळा केली इथे?
महिने झाले
इथे चार पाच वेळा तक्रार केली त्यांनी अजून कारवाई काय झाली नाही आहे जंत्र्या मंत्र्या पण तर हे दिले
अजूनही काही कारवाई झाली नाही.
डीडीआर कडे
हा हा.
पण डी डी आरकडे दिले
तक्रार केली आहे पोलीस स्टेशनला
हा हा.
पण कुणी याची अजून दखल घेत नाही
रिपोर्ट दिला आहे
हो का?
संचालक लोकाला
तर आम्हाला असे वाटते की हे पैसे खाऊन याचे हे प्रकरण सगळं आमचे दाबून राहिले प्रकरण सगळं असं आम्हाला वाटून राहिलं आम्हाला हे.
संचालक लोकांच्या भेटी घेतल्या
हम्म.
प्रकरण दाबायला.
त्यांनी सांगितलं होतं
आता
यांना सगळ्यांना विचार किती किती रुपये आहेत पुन्हा.
अं, तुमचे किती रुपये?
माझे साडेसहा लाख रुपये.
तुमचे?
तर प्रमोद
तुमचे? एक लाख.
पटकन ये. हे लिहून दे. किती पैसे आहे सांग
बघा हे कसं आहे?
सगळ्याला मुखपाट आहे पाहिजे.
दहा लाख रुपये. हे कसं आहे?
दहा लाख त्याच्या मुलाचं ऑपरेशन करायचं आहे पायानं चालता येत नाही अटकलं सगळं.
गोरगरीब जनता आहे. आयुष्यभराची कमाई असते यांची वाली. तुम्ही समजून घ्या ही आयुष्यभराची कमाई असते. त्याकरिता हे इथे आलेले आहे का आम्हाला न्याय मिळणार बा. पण यांना न्याय नाही मिळत आहे. यांना तर बाहेर हकलल्या जात आहे. या प्रकारची अवस्था इथे करून राहिले आहे जिल्हा अधिकारी साहेब आमचे. लवकरात लवकर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी सर्व राजकारणी लोकांनी देवेंद्र फडणवीस साहेब मोदी साहेब यांनी दखल घ्यावी अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. जवळपास करोडो रुपयाचा घोटाळा आहे हा.